लहान मुले देवाघरची फुले हा सुविचार शाळेत आपण अनेकदा वाचलाच असेल. लहान मुले हे निरागस, कोमल आणि अबोल असतात. घरात असलेले लहान मुले ही सर्वांचेच प्रिय असतात. मात्र याच लहान मुलांना साधं खरचटलं तर आपला जीव वर खाली होतो. मुलांवर आपण सगळेच प्रेम करतो, पण कधी कधी अचानक अशी एक घटना घडते की त्या घटनेवर आपला विश्वासच बसत नाही. आपल्या छोट्याशा एका चुकीमुळं मोठी दुर्घटना घडू शकते. लहान चिमुकल्यांच्या बाबतीत अशीच एक घटना वसईत घडली आहे. अवघ्या काही सेकंदातच होत्याचं नव्हतं झालं. काय होती ती घटना? अवघ्या सेकंदात असं काय घडलं? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या विशेष बातमीतून. वसई पूर्वेतील नवकर सोसायटीमधील एका इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून पडून दोन दिवसांपूर्वी एका चार वर्षाच्या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. मृत मुलीचे नाव अन्विका प्रजापती आहे. चार वर्षाच्या अन्विकाची आई घराबाहेर पडली तेव्हा ती तिचे चप्पल ठेवण्यासाठी लाकडी स्टँडवर बसली होती. अन्विका खिडकीवर बसण्यासाठी तिथे गेली, पण तिला काही समजण्यापूर्वीच तिचा तोल गेला आणि ती खिडकीतून पडली. या दुर्दैवी घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. अवघ्या काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घ्या, मुलांकडे लक्ष ठेवा. धन्यवाद.